सुर्योदय मित्रमंडळाने उभारला आनंद मठाचा देखावा, भाविकांची अलोट गर्दी. ठाणे शहरात यंदाच्या गणेशोत्सवात धर्मवीर आनंद दिघे यांच्या जुन्या मठाचा देखावा साकारण्यात आला असून गणेश भक्तांसाठी आकर्षण ठरत आहे. ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे व आपलेपणाचे नाते असल्याने किसननगर 2 येथे माजी नगरसेवक तथा सूर्योदय मित्रमंडळाचे सल्लागार योगेश जानकर यांच्या पुढाकारातून हा भव्य दिव्य देखावा उभारण्यात आला आहे. यंदा सूर्योदय मित्रमंडळ 30वा गणेशोत्सव साजरा करत असून धर्मवीर ज्या आनंद मठातून गोरगरीब सर्वसामान्य माणसांचे प्रश्न चुटकीसरशी सोडवत असत. आनंद मठात येणारा कोणताही माणूस रिकाम्या हाताने जात नसे. ठाणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला प्रत्येक माणूस धर्मवीर आनंद दिघे यांच्यावरील प्रेमापोटी त्यांना काही ना काही भेटवस्तू आणत असे. या वस्तूही आनंद मठात जपून ठेवण्यात आल्या होत्या. त्या वस्तू नेमक्या कोणत्या याचे दर्शनही गणेश भक्तांना यानिमित्ताने घडलंय. या मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून उत्सवाच्या 10व्या दिवशी महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला.
सूर्योदय मित्र मंडळ यावर्षी 30वं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी म्हणजे 30वं वर्ष असल्यामुळे ना प्रत्येक वर्षी आम्ही पूजे दिवशी महाप्रसाद भंडारा ठेवतो. आणि आपण बघितलं की 10 दिवस कसे गेले हे आम्हालाही कळलं नाही. आणि यावेळी सुंदर देखावा म्हणजे आमच्या मंडळाने आणि प्रथम पारितोषिकही भेटलं. आणि यावेळी आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आनंद आश्रम हा कन्सेप्ट हे केला होता आणि खरंच दिघे साहेबांनी चांगला आशीर्वाद दिल्यासारखं आज सगळीकडे आमचं चांगल्या मंडळाचं नाव उंच. गणरायाजवळ एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना चांगली बुद्धी दे आणि सगळं चांगलं वर्ष आयुष्य चांगलं जाऊ दे, एवढंच आम्ही प्रार्थना करतो. आणि सूर्योदय मित्र मंडळातर्फे सर्व किसननगर रहिवासी असतील, सर्व ठाण्याचे रहिवासी, सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. धर्मवीर म्हणजे आता आपण आनंद आश्रम केल्यानंतर धर्मवीरचे आमचे मित्र मंगेश देसाई यांच्याशी आमचं कॉन्टॅक्ट झालं. त्यानंतर ते लोक दर्शन घेण्यासाठी आले तर 10 मिनिटासाठी येणारे होते, पण ते 2 तास थांबले. त्यांनी सर्वांनी, प्रसाद ओक सर असतील, प्रवीण तरडे असतील, सर्वच अभिनेते असतील, त्यांनी भरभरून कौतुक केलं. आणि प्रत्येक ते बोलतात जसं सेट होता तसंही आम्हाला वाटलं नाही की बिलकुल की आम्ही सेटवर आहोत का मंडळात आहोत. खरंच ते कौतुकाची थाप होती आणि मंडळाच्या मुलांना, कार्यकर्त्यांना एक परत एकदा जल्लोष जोश आला आणि परत एकदा कामाला चांगले जोगायला.